Welcome to New Perfect Study Center. तर आता आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहे. तर जे नवीन पत्रक निघालेलं आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचा निकाल तो केव्हा लागणार आहे, कधी लागणार आहे, त्याचं जे काही प्रसिद्धी पत्रक आहे ते परिपूर्णरित्या आपल्याला पाहायचं आहे. तर राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धी पत्रक आहे. तर जो टेट एक्झामचा रिझल्ट आहे तो सोमवारी लागणार आहे. तर पहा, शासन शुद्धीपत्र क्रमांक संकीर्ण दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करण्याबाबत या कार्यालयाच्या दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रसिद्धी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती. परीक्षेस एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ प्रविष्ट झाले होते. त्यापैकी बी एड परीक्षेचे पंधरा हजार सातशे छप्पन ॲपियर व डी एल एड परीक्षेचे एक हजार तीनशे बेचाळीस ॲपियर असे एकूण सतरा हजार अठ्ठ्याण्णव विद्यार्थी उमेदवारांनी ॲपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस अखेर बी एड परीक्षेचे नऊ हजार नऊशे बावन्न व डी एल एड परीक्षेचे आठशे सत्तावीस असे एकूण दहा हजार सातशे एकोणऐंशी ॲपियर विद्यार्थी उमेदवारांची माहिती या कार्यालयास प्राप्त झाली आहे. अशा विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि ज्या विद्यार्थी उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापपर्यंत सादर केलेले नाही, अशा उर्वरित बी एड परीक्षेचे पाच हजार आठशे सहा चार व डी एल एड परीक्षेचे पाचशे पंधरा अशा एकूण सहा हजार तीनशे एकोणीस ॲपियर विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येईल. तरी ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी अद्यापपर्यंत W W W dot M S C Pune dot in TET दोन हजार पंचवीस इन्फो ॲपियर ॲपेक्स या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केली नाही, अशा विद्यार्थी उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवारांची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही. याची सर्व परीक्षार्थी उमेदवारांनी नोंद घ्यावी. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचा निकाल सोमवार दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर आता निकालाची प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच सोमवारला निकाल लागणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलचे जवळपास तीन हजार पाचशे हे सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर यांचे आणि व्ह्युअर्सचे मनापासून धन्यवाद.